धुळा उडतोय पावसाळ्यात, धुळा उडतोय. पावसाळ्यात धुळा उडतोय ओपनचा. अमरापूरकरांच्या फाटीवरती पेठ नाकाकरांचा. आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. अतिशय सुंदर अशी लढत.
ह्या वर- घाटावरती काय होत आहे की आपण कुठे आहे हे समजण्यासाठी आपण बैल घाटावरती अ, पळवतोय.
आणि बाजीनं शेवटच्या क्षणाला एक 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 खिंड लढवले.
तुम्हाला कितवीत असताना नाद लागला बैलाला?
हे बैल शब्द काढता येत नव्हता तेव्हापासून या बैलाची गाडी शर्यत.
गाव जी करत ते आम्हाला करा येत नाही, आम्ही जी करतो ती गावाला जमत नाही.
जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण वनश्री केसरी मैदान अमरापूर या ठिकाणी आलेलो आहे. तरी बघूया आता बैल कोणकोणते आल्यात मैदानात आणि कशा प्रकारे असते.
सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतं. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं ग्रुप रावण.
काय नाही ड्रायव्हर?
चेतन ड्रायव्हर उबालवाडी.
किती गाड्या आणल्या आतापर्यंत?
आता आणले त्या वाटरच्या मोठ्या अड्ड्यात राहिलेला.
महाराष्ट्र राज्य
बघू शकता.
सहर्ष आणि सहर्ष सहर्ष स्वागत. वाटचाल सेमीकडं, कोणाच्या नशिबे सेमीला पळायचं. लढत चालू आहे.
भावांनो, कसा आहे गरम रक्ताचा बैल सुट्टी नाही अहो.
अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक सत्तेचाळीस आणि मैदानातला सुटला आणि नऊ तासानं नऊ गाड्या पळायला लागल्या. पावसाळ्यात धुळा उडतोय ओपनचा पेठकरांचा. कोण होतोय सत्तेचाळीसचा गट विजेता? गाड्या सुटल्या अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस मध्ये लढा चालू ओपनचा भव्य दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा करा.
गाडीला गॅस लागला.
नऊ गाड्या, त्यामुळे आपण गाड्या मागं पुढं मागं पुढं करताय, त्यामुळे झेंडा टाका. आणि संघाचा रणसंग्राम चालू आहे. शेवटच्या क्षणात गाड्या सुटल्या. बावनला सुटला या मैदानातला आणि बावनचा रणसंग्राम चालू आहे. पावसाळ्यात धुळा उडतोय ओपनचा. अमरापूरकरांच्या फाटीवरती पेठ नाका करांचा. अतिशय सुंदर अशा मैदानातला बावन्न पळतोय.
दोनला दारासाहेब प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरोडे श्रेयस विकास श्वेताल सुरली गाडी क्रमांक अठराची गाडी हळूहळू करा. तेरा श्रीराम प्रसन्न कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर. एक एकला एस पी सी छत्रपती संभाजीनगर हनुमंत पाटील साईश पाटील विलासनाना अंतरे गाडी क्रमांक सव्वीस ची गाडी. दोन लाख खंडेश्वर प्रसन्न ओवी प्रमोद वाघ वाघवाडी गाडी क्रमांक एकोणतीस ची गाडी. तीन ला अंबिका प्रसन्न खंडोबा प्रसन्न आंबवडे गाडी क्रमांक सतराची गाडी. पन्नास ची गाडी. हा या मैदानातला सेमी तीन आहे. अतिशय सुंदर. पंच चव्वेचाळीसचा निकाल राहिला, चव्वेचाळीसचा निकाल येऊ द्या. गाडी क्रमांक चौतीस ची गाडी. निमित्त आहे माननीय श्री मोहनराव मते प्रणा यांच्या वाढदिवसाचं आणि या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. तीन ला खंडोबा प्रसन्न आंबवडे, चार ला गोरक्षनाथ प्रसन्न अण्णासाहेब पाटील बत्तीस ला, पाच वरती आई तुझारे प्रसन्न रणजित सर निंबाळकर जय छबीत भैया पवार साखरवाडी, सहाला बाळा प्रसन्न कृष्णराज दादा गोटखिंडी, सातला बापूसाहेब हळे वाघोली कळंबे आणि आठला बापूसाहेब हळे वाघोली कळंबे. हा दुसरा सेमी या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी आणि बावनचा गटविजेता अतिशय सुंदर उभा राहिला. थोडक्यात वाचला नाही तर मागल्यानं आड्याला चितपट केला असता, मग उभा राहिला कळलं असतं. त्यामध्ये चोपन्न मध्ये दुसरी गाडी गावदेवी प्रसन्न या ठिकाणी आता मैदानातला आणि पहिला गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? खेळ नशिबाचा, खेळ गतीचा, खेळ ड्रायव्हरचा, खेळ सुट्टी मेकरचा. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? लढत झाली. आड्याल होते सासवडकर आणि पड्याल होते चिंदवलीकर. दोनचा रणा संग्राम चालू आला. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? लढत चालू आहे. हट्टी आणि तटीची लढत आहे. आड्याल सर्जा, पड्याल सर्जा, आड्याल सर्जा, पड्याल सर्जा, सर्जा सर्जामध्ये लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व सर्जाच. परंतु कुठला सर्जा? या मैदानातला तिसरा सेमी पळतोय.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व, लांब लचक संतूच. धुरळा उडतोय पावसाळ्यात, धुरळा उडतोय. पेठ नाकाकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान, त्यातल्या सुद्धा दोन गाड्या बाद झाल्या. लढत आहे सहा गाड्यामध्ये, कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. माग गाडी आली नऊ नंबर तासात, माग गाडी पळते. सेमी फायनल चारचा निकाल. लाभ मात्र तिसऱ्याचा केला, परंतु नक्की कोणाचा लाभ झाला हा फक्त काही क्षणात जाऊ दे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला बाजी मारतोय का? आणि बाजी मारली मुश्रीफनं. बापू वाढवा. अतिशय सुंदर आणि बाजीनं शेवटच्या क्षणाला एक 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 खिंड लढवले आणि बाजी उभा राहून आला. गुलालाचा मानकरी पड्याला तेजा आद्याल कॉकटेल आणि इकडे बब्या लढत चालू आहे. तेजा बब्या कॉकटेल, तेजा बब्या कॉकटेल, तेजा बब्या कॉकटेल. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली बब्या आणि कॉकटेल. वाचलं नाही लाल शर्टवाले मोबाईलमुळे अवघड आहे. आता घातलं होतं बैलानं मागणं शिंग, थोडक्यात वाचलं. या ठिकाणी सरपंच अण्णा असेल.
आमच्याकडे सगळे फुकट आहेत, फुकटवाले कोण नाही.
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. श्रेयस सावर्डेकर.
अं, कधी तुम्ही बैलगाडा क्षेत्रात कधी बसणे साधारण?
बैलगाड्या क्षेत्रात आम्ही एक दहा वर्ष आहे. वडील पहिल्यापासून जुन्या खेळ खेळाडू आहेत आपले.
तुम्हाला कधीपासून साधारण बैलाचा नाद लागला?
बैलाचा नाद आमच्या आजोबांपासून घरात बैल आहेत, लहानपणापासून आपण बैलांच्या ह्याच्यात आहेत. फक्त शर्यतीचा नाद हा आम्ही खेळत होतो अरत परतची मैदानं.
कसली?
अरत परत दोन मार्गाचं मैदान असतंय
दोन मार्गाचे
कुठं असते ती?
ते संगमेश्वर रत्नागिरी जिल्ह्यात असतंय, पण संगमेश्वर देवरुख ती साईडला ते मैदान चालतंय.
ती किती वर्ष खेळाली?
तिकडं आपण एक पाच सहा वर्ष खेळलोय.
पाच सहा वर्ष.
होय.
आणि मग इकडे आता कधी आलाय साधारण?
हे आता ह्या घाटावरती काय होतंय की आपण कुठे आहे हे समजण्यासाठी आपण बैल घाटावरती पळवतोय. असं झाले बैला एक स्वतः आपण चार पाच महिन्याआधी बैल म्हणजे एका दुसरं मैदान वडगावात झालं, त्याच्यानंतर तांबव्यात झालं असं, आणि त्याच्यानंतर वठारला हे झालंय आता परवा मैदान, तिथं गटपास वगैरे गाडी चांगली होते.
ठीक. कुठली खांदी पळतोय बैल?
बैल दोन्ही खांदून आतून पळतो बैल.
दाताला कसा आहे बैल?
दाताला आता पूर्ण आहे दाताला.
पूर्ण आहे का?
होय.
बैलाचं नाव काय आपल्या?
नाग्या शेठ.
तर आता मैदानात कसं काय काम केलं बैलानं? आहे का?
होय.
गट पास झाला का?
हो, गटपास झाला होता.
सेमीला मार्क
सेमीला मार खाल्ला.
सेमीला.
दुसऱ्याला उतरले सेमी. दोन नंबरला उतरले गाडी.
दोन दोन नंबर सेमीला गाडी उतरली.
त्या गाड्या होत्या.
हा, तुम्ही साहेब कधी बसणार या क्षेत्रात?
तसं मला तर ह्याचं लहानपणापासूनच त्याबरोबर, म्हणजे पहिले एक जोड आम्ही दिला होता एक त्याला राजा संजय म्हणून, पासूनच याच्या बरोबर आहे.
होय. हां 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 म्हणजे तुम्हाला कितवीत असताना नाद लागला बैलाला?
हे बैल शब्द काढता येत नव्हता तेव्हापासून या बैलाची गाडी शर्यतीत आहे.
होय. ड्रायव्हर कोण असते आपल्या गाडी?
ड्रायव्हर तेजा ड्रायव्हर म्हणून आहेत. हा हा हो, फिक्स ड्रायव्हर.
फिक्स ड्रायव्हर तोच असतो, एकनिष्ठ आहे.
एकनिष्ठ एकनिष्ठ म्हणजे हुकमाचा एक्का आहे तो. असं कोणती गोष्ट काय सांगायला लागत नाही, स्वतःचं नियोजन, स्वतःला काय करायला पाहिजे हे स्वतः बरोबर नियोजन करतात.
हम्म.
होय.
आज गाडी सेमीला पडली पण समाधान वाटलं, कारण मोठ्या बैलाला गाडीतनं आज गाडी आली दुसऱ्याला उपयोग
हा, दुसरा कुठला होता याच्यासोबत?
अं, सुरूळचा दबंग होता बंडा ड्रायव्हर. होय.
धरणीकीचा राजा होता कडला, सिकंदर होता, छोटा सिकंदर होता ग आमच्या या गटाला सेमीला.
हा,
म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय मारलं म्हणून मोठेपणा असं नव्हे, पण आज कोकणातली गाडी आज चांगली खेळतोय आपण कुठेतरी, यात समाधान आहे आपल्याला असं.
नाव कुठेतरी बाबा.
हा, नाव काहीतरी एक होतं की बाबा चला आपण
आम्ही हेच बघत होतो, खाली कोकणात आमची गाडी पळते ही जोरात, पण वरती आम्ही कुठे आहेत हे समजत होतो आम्हाला की आम्ही कुठे
हा हा
असं.
आहे ते, पण आज समजलं की आम्ही पण आहेत त्यांच्या लेवलला आलोय.
लेवलला आहे.
हा,
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
काय चॅनल आहे विचार?
चॅनल काय आहे?
फायनल मध्ये लढत चालू आहे. दोन एक नंबरचा मानकरी आड्याला सर्जा, पड्याला कॉकटेल, तिकडा लक्षा सर्जाची कॉकटेल आणि बाजी मारली. बापाच्या पायावरती पाय ठेवलाय पोरानं. बापाने जसा बिंजोडचा काळ गाजवलाय तसा त्याचा पोरगा तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला सज्ज आहे. मुंबईचा बिंजोडचा बादशाह आणि घाटावला सुद्धा आता तीन फेऱ्याचा बादशाह व्हायला लागला. सात गाड्या फायनल साठी पाच ठरल्या. अशी गाडी पाहिली तांडव आणि सर्जाची जास्त या मैदानातील वनश्री केसरी जिल्हा.
माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख लेंगरे. दोन नंबरचे मानकरी आलेत का जवळ?
नाही गेला, वाद केला, वाया नाही गेला. गाव जी करत ते आम्हाला करा येत नाही, आम्ही जी करतो ती गावाला जमत नाही. इंस्टाग्राम का मग मोने भाऊ कोरेगावकरांचं काळीज अण्णा शेठ गाडगे यांचा एकाचा शेवट दोन्ही खांदी बीट पब्लिकचा बीट जलवा बाय.
भावांनो, तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत आता बैल क्रमांक तीन ला फायनल साठी राहिलेला बैल आहे अमरापूरच्या मैदानात. तर वाईस- बैलाविषयी त्यांना माहिती विचारूया आपण. नमस्कार भावा, तुझं नाव सांग.
नमस्कार. माझं नाव ओमराज पाल्ले.
आपल्या बैलाचं नाव काय?
गुरु.
हा, कुठल्या गावचा बैल आहे?
गुरु. हे नातेपुते, शाहिद भाई मुलांनी नातेपुते.
अं, बैलाला कशा प्रकारे खुराक कशा प्रकारे असतो?
खुराक काय रेग्युलर प्रमाणे खपरीन मराठा.
अं, वय किती बाय बैलाचं?
दुसरा आहे आता.
दुसरा आहे आता.
तुमचं आहे का?
हम्म.
मग कसं वाटलं तुम्हाला यंदा तुम्हाला तीन नंबरचा मान भेटलाय?
काय ना, खूप आनंद झालाय.
मग कितवं मैदान आहे तुमचं साधारण? कुठली कुठली मैदान आतापर्यंत मारले?
पहिलंच मैदान आता आम्ही नवीन खरेदी केली आताच आम्ही.
हा, पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे.
पहिला त्याच्या आधी?
त्याच्यात नव्हता, आजच पहिल्यांदा खरेदी.
त्याच्या आधी नाही, आताच खरेदी केली आणि मैदानात आणले.
होय. हा, आणि फायनलला राहिला.
फायनल राहिला.
फायनलला राहिला.
म्हणजे बैलाचं लक म्हणजे लक
बैलाचा लक आणि मालकाचा लक.
मालकाचा विलक
लक.
हा.
हॅलो.
बाकी काय म्हणजे ते कुठल्या गटात आला तुमचा?
फारच मुलाखत चालू.
गट चाळीस मध्ये, चाळीस हा, पाच नंबर सेमी, फायनलला दोन नंबर तास.
चाळीस नंबर गट आणि पाच नंबर सेमी आणि फायनलला दोन नंबर तास.
तुला भाऊ कधीपासून नाद आहे साधारण बैलाचा?
मला दहावीपासून आहे.
दहावीपासून.
हम्म.
कसं काय आवड, कसं काय निवार?
आवड नाही, आमच्याकडे बैल होता पहिला एक, परंपरेनं आलेला आहे.
हा, म्हणजे आजोबा वडिलांचा घरी होता का?
आजोबा, हा. हा, घरी.
मग त्यामुळे तुला आवड निर्माण झाली.
आवड नाही.
दादा, तुमचं नाव काय?
सरफराज.
तुम्हाला कधीपासून यात आवड आहे?
आमच्या वडिलांना ना नाद होता. आता घरची बैल आहे ते सगळी. मग ही आता नंतर त्यांच्या नादापासून नाद चालू झाला. हा.
बैलाबद्दल काय सांगता तुम्ही? कसं आहे म्हणजे कसं वाटलं आता पहिल्यांदाच अं, त्यानं मैदान मारले आणलंय?
आनंद गगनात मावना झालाय. फार आनंद झाला. नाद केल्यासारखं फळ मिळालं.
चालतंय. धन्यवाद.
धन्यवाद.
लाईव्ह काय चालू ना, पाऊस होता आम्हाला. ए गुरु चल.
भावांनो, तुम्ही आत्ताच बघितलं असेल, अतिशय उत्साहात इथलं अमरापूरचं मैदान अं, बैलगाडा शर्यतचं झालेलं आहे. तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.